नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता लावण्याने ईश्वरीचा खूपच मोठा इन्सल्ट केलेला असतो आणि सगळ्या स्टाफला सांगते की या मुलीला कामावरनं काढून टाकलंय. आणि लावण्या ईश्वरीला सांगते की आत्ताच्या आत्ता निघ इकडनं, गेट आउट. ईश्वरी मात्र शांत असते आणि खूप रडत असते. त्याच्यानंतर त्या दोन्हीही मुली आता इकडे खूपच हसत असतात. इकडे लावण्या स्वतःशीच विचार करत म्हणते की ए आरच्या रिॲक्शनवरनं असं वाटतं की तो हिला आधीपासून ओळखतो, पण मात्र कसा ओळखतो ही मुलगी किंवा ए आरच सांगू शकते. या मुलीला तर विचारायला मी जाणार नाही आणि ए आरला जर विचारलं तर तो मूड अपसेट करेल, पण मात्र नाही, शोधून तर मला काढावंच लागेल. मग त्याच्यानंतर लावण्या तोऱ्यातच लगेच तिच्या केबिनमधनं तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर बाकीचा सगळा स्टाफ आता त्यांच्या त्यांच्या कामाला लागतो आणि आता त्या दोन्ही मुलींना भयंकर आनंद झालेला असतो. ईश्वरी मात्र बिचारी शांतपणे तिथेच बसलेली असते. त्यातली एक मुलगी ईश्वरीकडे येते आणि तिला म्हणते, आज तर तू नवीनच रेकॉर्ड शूट केलास, जॉबच्या फर्स्ट डेलाच कामावरनं काढून टाकायचा रेकॉर्ड. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी तर तशीच बसते आणि स्वतःला सावरते. त्यानंतर आता इकडे आकाश गांधी मार्केटमध्ये आलेला असतो आणि नम्रतासुद्धा सामान घेण्यासाठी गांधी मार्केटमध्येच आलेली असते. आकाश फोनवरती बोलत असतो आणि म्हणत असतो की मार्केटमध्ये उतरल्याशिवाय कॉमन बाईला नेमकं काय आवडतं हे आपल्याला कसं कळणार? एजन्सीचे रिपोर्ट येईल तेव्हा येईल, पण यावेळेला मी पर्सनली सर्वे करून रिपोर्ट रेडी करणार आहे. त्यानंतर आता एक तेवढ्यात एक आजी चाललेली असते आणि ती आकाशच्या समोरच असते. त्यांना चक्कर येत असते म्हणून त्या पडायला लागतात. तर नम्रता लगेच समोर येते आणि त्या आजींना पकडत विचारते की आजी तुम्हाला काय होतंय, तुम्हाला चक्कर येते का? आणि त्या आजीला सावरू लागते. आकाश नम्रताला पाहतो आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. आकाश नम्रताला पाहतो आणि पाहता क्षणी तिच्या प्रेमात पडतो. नम्रता त्या आजीला म्हणते की थांबा आजी, मी घेते हे सगळं, आणि ती त्या आजीला मदत करू लागते. त्या आजींच्या सगळ्या पिशव्या आपल्या हातामध्ये घेते. आकाश नम्रताकडे एकटक प्रेमाने पाहतच असतो. नम्रता त्या आजींबरोबर बोलत असते, त्यांना सावरत असते आणि नम्रताचा हाच स्वभाव आकाशला आवडतो. नम्रता आता म्हणते तिथे ना एक बाजूला बाग आहे, आपण तिथे बसूयात, मी तुम्हाला पाणी देते, तुम्हाला बरं वाटेल. मग नम्रता आता त्या आजींना त्या गार्डनमध्ये घेऊन जाऊ लागते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी शांतपणे ऑफिसमधनं बाहेर चाललेली असते. ईश्वरी शांत असते आणि तिला अर्णवचं बोलणं आठवत असतं. तुला तुझा देव कसा वाचवतो ना ते सुद्धा मीच बघतो. पण मात्र ईश्वरी म्हणाली होती की देवाला काहीही बोलू नका. अर्णव ईश्वरीवरती भयंकर चिडतो. ते सगळं काही आता ईश्वरीला असं बरोबर आठवत असतं आणि त्या गोष्टीवरती ईश्वरी विचार करत असते. ईश्वरी गणूबाप्पाला रडतच म्हणते की तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे ना ते तरी मला सांग. इतके दिवस तो भडतूचंद सारखा सारखा समोर यायचा म्हणून आधीच तकलीफ होती. हे सगळं कमी होतं म्हणून नोकरीसुद्धा मला त्याच्याच ऑफिसमध्ये दिलीस आणि पहिल्याच दिवशी नोकरीसुद्धा गेली. या एका जिंदगीमध्ये किती अपमान सहन करायचेत मला या खडूस माणसाकडनं. ईश्वरी रडतच असते, पण मात्र तेवढ्यात लगेच मंजू इकडे ईश्वरीकडे येते आणि तिला सावरत म्हणते, काय झालं? मला आत्ता समजलं तुझी नोकरी गेली ती. ईश्वरी रडतच मंजूला म्हणते, अहो हे लोक असं कसं वागू शकतात? माझी काहीही चुकी नसताना मला नोकरीवरनं काढून टाकलं, मला वाटेल तसं बोलले. मंजू आता म्हणू लागते, अगं माझंच चुकलं, मी तुला उगीचच सरांच्या केबिनमध्ये सही घ्यायला पाठवलं, मला वाटलं नव्हतं की ते एवढे चिडतील. ईश्वरी लगेच म्हणते, त्यांना तर फक्त चिडायचं कारणच हवं असतं, तोंड उघडलं तर समोरच्याचा फक्त अपमान करायचा. मंजू आता ईश्वरीला विचारते की अगं काय झालं? याच्यावरती ईश्वरी सांगू लागते की अहो मंजूताई, आज पण माझी काहीही चुकी नव्हती, मी नाही सोडणार ही नोकरी आणि मला काम येतं म्हणून या नोकरीसाठी राकेशजींनी माझं नाव सुचवलं ना. आणि मंजूताई अहो मला पैशांची खरंच खूप गरज आहे, कोणाचे तरी पन्नास हजार रुपये त्याच्या तोंडावरती फेकून मारायचे आणि मला माझं लॉकेट परत मिळवायचंय. नाही, आता मी ही नोकरी सोडून कुठेही नाही जाणार. ईश्वरी स्वतःला सावरते, धीट बनते. मंजू म्हणते की तू आता काय करणार आहेस? तर मग ईश्वरी आता विचार करते आणि मंजूला काहीही न सांगता लगेच तिकडनं निघून जाऊ लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता त्या आजींना पिण्यासाठी पाणी देते आणि आकाश सुद्धा त्यांच्या मागे आलेला असतो आणि ते सगळं काही पाहत असतो. त्या, त्या आजींना आता बरं वाटायला लागतं. नम्रता त्यांना विचारते की एवढ्या उन्हामध्ये एकट्याच निघालात का? नम्रता त्या आजींबरोबर बोलत असते, पण मात्र आकाश नम्रताकडे पाहताच पहिल्याच नजरेमध्ये तिच्या प्रेमात पडलेला असतो. नम्रता त्या आजींचा हात पकडते, त्यांच्या बॅगा घेते आणि त्याच्यानंतर त्यांना रिक्षापर्यंत सोडते, रिक्षेत बसून देते आणि त्या आजी आता तिकडनं निघून जातात. आकाश तर ते सगळं पाहतच असतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी परत इकडे आता ऑफिसमध्ये येते आणि त्याच्यानंतर लगेच अर्णवच्या केबिनमध्ये एक-, एकदम धीटपणे आणि ऐटीत निघून जाते. ऑफिसमधला सगळा स्टाफ इकडे आता ईश्वरीकडे पाहत असतो. त्याच्यानंतर नम्रता आता तिचे कपडे बघू लागते. आकाश तर खूपच प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो आणि हसत असतो. आकाशचं लक्ष थोडंसं विचलित होतं, पण मात्र नम्रता तिकडनं गायब झालेली असते आणि आकाश आता तिथे जाऊन तिला शोधू लागतो की ही नेमकं मुलगी कुठे गेली. आकाश इकडे तिकडे सगळीकडे नम्रताला शोधतो, पण मात्र त्या गर्दीमध्ये नम्रता हरवून गेलेली असते. मग त्याच्यानंतर अर्णव एका मीटिंगमध्ये असतो. अर्णवचं एका प्रोजेक्टवरती काम सुरू असतं आणि ते प्रोजेक्ट पाहण्यासाठी काही लोक आलेले असतात. अर्णव त्यांना सांगत असतो की आत्तापर्यंतचं हे माझं खूप मोठं प्रोजेक्ट असणार आहे आणि I am sure की हे सक्सेसफुल सुद्धा होणार. अर्णव व तिथे असलेले लोक सगळेच ते प्रोजेक्ट पाहत असतात, पण मात्र आता ईश्वरी लगेच तिथे त्या रूममध्ये येते आणि त्या प्रोजेक्टच्या समोर येऊन उभी राहते. अर्णव आता आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. लावण्याला सुद्धा काहीही समजत नाही की ही मूर्ख मुलगी अशी मध्येच येऊन उभी का राहिली आहे. ईश्वरी एकदम निडरपणे न घाबरता अर्णवच्या समोर येऊन उभी राहिलेली असते. लावण्या त्यांचं प्रोजेक्ट सुरू असतं ते बंद करते, लाईट लावते आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणते की तू आतमध्ये कशी काय आली, तुझी हिंमत कशी काय झाली आतमध्ये येण्याची, आत्ताच्या आत्ता निघ इकडनं. माझ्यावरती आता ईश्वरी सुद्धा स्पष्टपणे सांगते, मला बोलायचंय म्हणून मी लावण्या मॅडम इथे आली आहे, प्रत्येक वेळी मी अपमान नाही सहन करणार. लावण्या सांगत असते तुला मी शेवटचं सांगते, पण मात्र लावण्या पुढे काय बोलणार तेवढ्यातच लगेच अर्णव लावण्याला शांत करतो आणि तिला म्हणतो की लावण्या थांब.
बोलू दे तिला. अर्णव आता लगेच ईश्वरीच्या समोर येऊन उभा राहतो आणि ईश्वरीला म्हणतो की two minutes one twenty seconds दिले तुला, बोल पटापट आणि निघ इकडनं. ईश्वरी आता म्हणू लागते की माझ्या हिमतीवरती मी ही नोकरी मिळवली आहे, त्याच्यामुळे माझी काहीही गलती नसताना मी ही नोकरी का सोडू? मी ठरवलंय की मी या ऑफिसमध्ये काम करणार म्हणजे करणार. अर्णव व लावण्य सगळेच आश्चर्याने आता इकडे ईश्वरीचं बोलणं ऐकत असतात. अर्णव आता ओरडत म्हणतो, तू ठरवणार का? This is my office. पण मात्र आता त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणू लागते, ही नोकरी मला तुमच्या स्टाफने दिली आहे, तुम्ही नाही दिलेली. माझ्यामुळे तुमच्या कंपनीचं काही नुकसान झालं तर आणि तरच तुम्ही मला कामावरनं काढू शकता. माझी प्रोफेशनली काहीही चुकी नसताना तुम्ही मला असं नोकरीवरनं काढू नाही शकत. लावण्य आता ऐकून घेते आणि लगेच मोठ्याने ईश्वरीवरती ओरडत म्हणते की ए हॅलो, हे बघ तुझं बोलून झालं असेल ना तर निघ इकडनं. याच्यावरती आता इकडे अर्णव स्पष्टपणे म्हणतो की दिली मी तुला नोकरी. तर मग आता इकडे अर्णव लगेच लावण्याला म्हणतो की चल अपॉइंटमेंट लेटर आत्ताच्या आत्ता तयार कर. लावण्या बोलायला लागते, पण मात्र अर्णव म्हणतो मी तुला सांगितलेलं एकदा तुला समजलं नाही का? गेट हर अपॉइंटमेंट लेटर, आत्ताच्या आत्ता तिचं अपॉइंटमेंट लेटर तयार कर. लावण्याचाही नाईलाज होतो आणि लावण्या लगेच अपॉइंटमेंट लेटर तयार करण्यासाठी तिकडनं निघून जाते. अर्णव लगेच म्हणू लागतो की तुला आजपासनं मी या कंपनीमध्ये अपॉइंट केलंय, या ऑफिसमध्ये काम करून पैसे कमवायचेत ना तुला, ओके जेवढे कमवायचे ना तेवढे कमव, मी सुद्धा बघतो की या ऑफिसमध्ये तू किती दिवस टिकते. ईश्वरी आता म्हणते चालेल मला, मी इमानदारीने माझं काम करणार आणि त्याचेच पैसे घेणार. आपलं काम चांगलं असेल ना तर आपल्या पाठीशी देव असतोच. तर मग अर्णव म्हणतो की तुझ्या देवाने तुला जॉब नाही दिलेला, हा जॉब मी तुला दिलेला आहे, त्याच्यामुळे आता बघूयात की तुझा देव तुला किती दिवस या ऑफिसमध्ये टिकवतो. त्याच्यानंतर लावण्याच्या हातामध्ये ईश्वरीचं अपॉइंटमेंट लेटर सुद्धा तयार होऊन आलेलं असतं. ईश्वरी आता अर्णवला म्हणते मग बघाच तुम्ही. याच्यावरती अर्णव म्हणतो की तुला एवढा कॉन्फिडन्स आहे, ओके ठीक आहे, आता ऐक, तुझ्या जॉब जॉब ॲग्रीमेंटमध्ये एक क्लॉक असणार, तो क्लॉज म्हणजे असा, इथे तू कमीत कमी पंधरा दिवस सुद्धा नाही टिकली ना तर तुला सात्विक फॅशनला एक लाख रुपये द्यावे लागतील. हे ऐकल्यानंतर तर लावण्या खूप खुश होते, ती मुलगी सुद्धा खुश झालेली असते. पण मात्र अर्णवच्या बोलण्यावरती ईश्वरी विचार करू लागते. अर्णव हात समोर करतो आणि ईश्वरीला म्हणतो की मंजूर आहे का तुला? पण मात्र ईश्वरी एकही शब्द बोलत नाही, शांत राहते. अर्णवला असं वाटतं की आता ही जॉब ॲग्रीमेंट करणार, पण मात्र आता ईश्वरी अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि त्याला न घाबरता स्पष्टपणे सांगते की मंजूर आहे मला, मी ईश्वरी संजय देसाई फ्रॉम इंदोर या सगळ्यांसमोर तुमचं चॅलेंज एक्सेप्ट करते. मग त्याच्यानंतर अर्णवसुद्धा शांत राहतो आणि ईश्वरीसुद्धा न घाबरता निडरपणे अर्णवला चॅलेंज एक्सेप्ट करते. अर्णवसुद्धा डन असं म्हणतो आणि लगेच ईश्वरीचं ते जॉईनिंग लेटर घेऊन त्याच्यावरती साईन करून ईश्वरीला देतो. आता ईश्वरी भयंकर खुश असते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आकाश नम्रताला शोधत असतो, पण मात्र नम्रताला शोधत असताना त्याला तेवढ्यात नम्रता दिसते. नम्रता तिथे दुकानात असलेले कपडे बघत असते आणि मग त्याच्यानंतर आकाश प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो. नम्रताला एक साडी खूप आवडते. नम्रता विचारते की याचे किती, तर तो माणूस चारशे असं सांगतो. त्याची खूपच रेट असते, ते पाहता नम्रता म्हणते, असं काय करताय, काहीतरी नीट सांगा ना. तेवढ्यात आता आकाशला अंजलीचा फोन येतो आणि अंजली आता आकाशला म्हणते की आज तुझ्या मम्माचा वाढदिवस आहे, आपण तिला सगळी सरप्राईज देणार आहे, लक्षात आहे ना तुझ्या? याच्यावरती आकाश म्हणतो की हे लक्षात आहे माझ्या. आता अंजली सांगत असते, मी आजीला सुद्धा कळवलंय, तुम्ही दोघं वेळेत घरी या, त्याच्यामुळे आता फोनमध्ये रिमाइंडर लावून ठेव ठेवा, तुम्ही दोघं कामात असले ना तर तुम्हाला काहीच लक्षात राहत नाही, वेळेत घरी या, कळलं ना? आकाश आता म्हणतो, अगं ठीक आहे, मी घाईत आहे जरा, आता फोन ठेवतो. आणि आकाश अंजलीचं काहीही बोलणं न ऐकता फोन ठेवून देतो. पण मात्र आता इकडे नम्रता तिकडनं निघून गेलेली असते आणि आकाश तिला तिथेच शोधत बसतो. आकाश विचार करतो की परत ही मुलगी कुठे गेली आणि ज्या दुकानावरती नम्रता साडी घेत असते आकाश तिथे येतो. त्या साडीला नम्रताचा हात लागलेला असतो आणि आकाश ती साडी पाहू लागतो. ती साडी नसते तर ती ओढणी असते. आकाश आता चारशे रुपये देऊन ते विकत घेतो. आकाश आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, हिला हीच ओढणी आवडली होती आणि मला ती. आता बघूयातच ही ओढणी मला तिच्यापर्यंत पोहोचवते की नाही. अर्णव ते जॉईनिंग लेटर ईश्वरीच्या हातामध्ये देऊ लागतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणतो, प्रमोशन झालंय तुझं, ऑफिसच्या पहिल्याच दिवशी प्रमोट होणारी पहिलीच मुलगी आहेस तू. लावण्या आणि त्यातली एक मुलगी दोघी आता रागातच आणि आश्चर्याने इकडे ईश्वरीकडे पाहत असतात आणि अर्णवचं बोलणं ऐकत असतात. अर्णव ईश्वरीला सांगतो की आजपासनं तू माझी पी ए असशील. तुला पी एचा फुल फॉर्म माहिती ना? त्याच्यावरती ईश्वरी म्हणते, हो, पर्सनल असिस्टंट. अर्णव आता म्हणतो, ओके व्हेरी गुड, आता त्याची कामंसुद्धा तुला माहिती असतील. बॉस ऑफिसमध्ये असेपर्यंत त्याच्याबरोबर राहायचं, त्याला काय हवं काय नको हे सगळं तू बघायचंस, त्याचे अपॉइंटमेंट, त्याचं शेड्यूल, सगळी त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पी एची असते. इकडे लावण्याचं हे ऐकल्यानंतर तर पूर्ण जळफाट होत असतो. मग त्याच्यानंतर अर्णव इकडे ईश्वरीला सांगत असतो की कामाची आयडेंटिटी आहे ना तुला? ईश्वरी हो बोलते. अर्णव आता म्हणतो, अजून एकदा विचार कर आणि तरीसुद्धा तुला काम नसेल जमणार ना तर निघून जा इकडनं. तर मग ईश्वरी म्हणते की हो जमेल मला. अर्णवला अर्णव ईश्वरीला म्हणतो, तुला कॉन्फिडन्स आहे ही चांगली गोष्ट आहे, पण मात्र दरवेळी नाही. आता माझ्या पुढच्या ऑर्डरची वाट बघ. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो, welcome to Ishwari Desai from Indore, all the best तुला या तुझ्या कामासाठी. आणि अर्णव ईश्वरीला तिचं अपॉइंटमेंट लेटर देतो. ईश्वरीसुद्धा अर्णवला शांतपणे thank you म्हणते. अर्णव ईश्वरीला म्हणतो, प्रोफेशनल रिझन दाखवायची खूप हौस आहे ना तुला, आता माझ्या ऑफिसमध्ये माझी पर्सनल असिस्टंट म्हणून पंधरा दिवस टिकून दाखव. ईश्वरी स्पष्टपणे अर्णवला म्हणते की challenge accepted mister Arnav Rajeshirke. Ishwari अर्णवला परत शेक हँड करते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीच्या हातामध्ये हात देतो. हे सगळं पाहता लावण्या भयंकर चिडत असते. लावण्याचा भयंकर जळफाट होत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव आता ईश्वरीला तिचं काम सांगत असतो. ह्या फाईल्स तू घरी घेऊन जायच्या, सगळ्या बँक्समधल्या एम्प्लॉईचं रेकॉर्ड येते, तुला हे सिस्टीममध्ये अपडेट करायचंय आणि उद्या ऑफिसमध्ये येताना सगळं कंप्लीट करून घेऊन यायचंय शार्प अकरा वाजता. तर मग ईश्वरी म्हणते की रात्रभर जागून मला हे काम करायचंय. याच्यावरती अर्णव आता इकडे बोलतो की जमणार नसेल तर रिझाईन करू शकतेस. त्यानंतर सगळ्यांनी मामीला सरप्राईज दिलेलं असतं. अर्णव घरी असतो.
मामी अर्णवला म्हणते, अर्णव सगळ्यांनी दिलेले गिफ्ट्स एकीकडे आणि आज तू देशील ते गिफ्ट्स एकीकडे. आता इकडे अर्णव म्हणतो त्याच्यासाठी तुला मागावं लागेल. मामी आता स्पष्टपणे अर्णवला सांगते की माझ्या आकाशला कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती घे. हे ऐकल्यानंतर तर सगळंच मामीचं बोलणं आश्चर्याने ऐकू लागतात. अर्णवला सुद्धा मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश ईश्वरीच्या घरी असताना राकेश आता अंजलीचा फोटो त्याच्या फोनमध्ये पाहत असतो. तेवढ्यात मागणे ईश्वरी येते आणि ईश्वरी राकेशच्या मोबाईलमधला तो अंजलीचा फोटो पाहते. तर मग तिलासुद्धा काही समजत नाही की हे सगळं नेमकं काय चाललंय. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.